tait दोन हजार पंचवीसची एक्झाम होणार आहे चोवीस मेपासून ते पाच जूनच्या दरम्यान. फॉर्म भरण्याची लास्ट डेट आहे चौदा मे. चौदा मे नंतर लगेच दोन दिवसात किंवा एक्झामच्या सात दिवस अगोदर तुमचं हॉल तिकीट येणार आहे. म्हणजे राहिलं फॉर्म भरून झाला की लगेच दहा दिवसांनी तुमची एक्झाम आहे. म्हणजे फारच फारच अटीतटीचा सामना असणार आहे. आता इथे मागणी होते की एक्झाम पोस्टपोन व्हावी का, यासाठी तीन महत्त्वाची कारणं आहेत. पहिलं कारण तुम्हाला आहे की विद्यार्थ्यांना डॉक्युमेंट काढण्यासाठी पुष्कळसा वेळ द्यायला हवा होता. एन सी एल दरवर्षी काढावं लागतं, ई डब्ल्यू एस दरवर्षी काढावं लागतं, किंवा पहिल्यांदाच फॉर्म भरणाऱ्या विद्यार्थ्यांनासुद्धा एप्रिलमध्ये एखाद्या डॉक्युमेंटला अप्लाय केलं तर ते सगळे डॉक्युमेंट जमा करून ते ओरिजिनल डॉक्युमेंट काढण्यासाठी साधारणतः मॅक्सिमम पंचेचाळीस दिवस लागतात. फॉर्म भरण्याची प्रोसेस चालू झाली आहे सव्वीस तारखेपासून, लास्ट डेट आहे चौदापर्यंत, म्हणजे फक्त चौवेचाळीस दिवस मुलांना भेटले फॉर्म काढण्यासाठी. त्यात पण गव्हर्नमेंट हॉलिडे, अधिकारी सुट्टीवर, इतर इश्यूज, प्रॉब्लेम्स हे सगळं कन्सिडर केलं तर पंचेचाळीस दिवसात या उमेदवारांना आरक्षणातून जागा मिळू शकते, पण कागदपत्रे नसल्यामुळे मिळू शकत नाही. हा एक मेजर कारण आहे. दुसरं कारण आहे की एक्झाम ओव्हरलॅप होत आहे. चोवीस मेपासून ते पाच जूनच्या दरम्यान बऱ्याचशा एक्झाम्स आहे. जसं की काही एक्झाम शेड्यूल फिक्स असतात. एम पी एस सीची एक्झाम आहे सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीसला, यू पी एस सीची एक्झाम आहे एक जूनला, M P S C combine गट कची एक्झाम आहे एक जूनला, एक जून चार जूनला I think so. त्यानंतर S S C C H S एलची exam आहे, बी एडच्या एक्झाम आहे, एम एडच्या एक्झाम आहे आणि अदर एक्झाम आहे. सो एवढी गर्दी त्या एका आठवड्यामध्ये आहे, म्हणजे सव्वीस ते पाच नऊ दिवसांमध्ये आहे. सो ह्या नऊ दहा दिवसामध्ये तुम्हाला एक्झाम शेड्यूल होत्या ऑलरेडी माहिती असूनसुद्धा टेटचं शेड्यूल त्या दरम्यान का घेतलं, घ्यायला नको पाहिजे होतं. सो एकच विद्यार्थी जर सगळ्या एक्झामला इथे ॲपिअर असेल तर खूप अडचणीत येणार आहे. तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की जे ॲपिअर विद्यार्थ्यांना तुम्ही फॉर्म भरायला दोन तारखेपासून अनाऊन्स केलं, दोन तारखेपासून फॉर्म भरायला लावले चौदापर्यंत, आणि त्याच्यानंतर फॉर्म भरून त्यांना डॉक्युमेंट काढणं शक्य नाही आहे. बरं, त्यांना माहीत नव्हतं आम्ही ॲपिअर लागू असो, तुम्ही लागू केलं मग त्यांना तेव्हा माहीत पडलं ना मी एक्झाम देऊ शकतो. मग ह्या कमी कालावधी त्यांनी अभ्यास कसा करायचा? सो डेट वाढून द्यायला पाहिजे. ह्या सगळ्या मुद्द्यांना, हे झाले मेजर इश्यू, मेजर मुख्य कारण आहेत, हे लक्षात धरून ही एक्झाम पोस्टपोन व्हायलाच पाहिजे. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा.